नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादरकर. लाडकी बहीण योजनाचा माहे जुलै 2025चा हप्ता भेटण्याची तारीख या ठिकाणी फिक्स झालेली आहे. अदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी ट्विट केलेले आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, असे ट्विट अदिती तटकरे मॅडम या ठिकाणी केलेले आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच एक दिवस अगोदर किंवा रक्षाबंधनाच्या दिवशी लाडक्या बहीण योजनेचा माहे जुलैचा हप्ता हा या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात होईल. ही होती लाडकी बहीण योजनेबाबत माहे जुलै 2000चा हप्ता जमा होण्याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट.